दापोली शहरातील माझं दापोली गार्डन ठरतंय धोकादायक, लहान मुलांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह. दापोली शहरातून दाभोळला जाणाऱ्या रस्त्यावर माझं दापोली हे गार्डन नुकतंच खुलं झालं आहे. या सार्वजनिक उद्यानात लहान मुलांसाठी खेळणी आणि व्यायामाचे साहित्य उपलब्ध आहेत. मुले या खेळण्यांमध्ये रमतात, परंतु इथे असा एक धोका निर्माण झालाय की या उद्यानातून वाहणारा एक मोठा ओहोळ यामुळे मुलांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पाण्याच्या आकर्षणामुळे मुलं सारखी या ओहोळाकडे धाव घेतात, त्यामुळे इथे दुर्घटना होण्याची शक्यता आहे. पालकांमध्येही भीतीचे वातावरण आहे. या ओहोळाच्या ठिकाणी प्रोटेक्टिव्ह बॅरियर नसल्यामुळे मुले सहज पाण्याच्या अगदी कडेला जाऊन उभी राहत आहेत. गार्डनमध्ये लहान मुलांची दररोज मोठी गर्दी होत असते आणि खेळण्याच्या ठिकाणाजवळच हा ओहोळ आहे. स्थानिकांच्या मते हे उद्यान लहान मुलांच्या खेळण्यासाठी सुरक्षित असायला हवे होते. ओहोळाच्या भोवती तात्काळ आणि मजबूत अशी जाळी किंवा स्लायडिंग गेट बसवणे गरजेचे आहे. दापोली प्रशासनाने वेळीच या ठिकाणी उपाययोजना करून या ओहोळाला पूर्णपणे सुरक्षित करणे आवश्यक आहे. प्रतिनिधी सलीम रखांगेसह ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.